दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवसेना शिंदे गटाचे शहरप्रमुख विजय माने माजी नगरसेवक कैलास पवार आणि युवती सेना बेलापूर विधानसभा अधिकारी अश्विनी माने यांच्यातर्फे प्रभाग क्रमांक तेवीस चोवीसमध्ये सार्वजनिक नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले रोज पाच हजारपेक्षा अधिक गरबारसिक या ठिकाणी गरबारास खेळण्याचा आनंद घेण्यासाठी येत असतात प्रभागातील नागरिक म्हणजे आपले कुटुंबीय असल्याची भावना माने कुटुंबियांची आहे आणि त्याचमुळे या प्रभागातील नागरिकांसाठी मागील सतरा वर्षांपासून या भव्य नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे सर्व शिवसैनिक महिलांच्या सुरक्षिततेसाठी सज्ज असल्याने दोन वर्षाच्या चिमुकल्यांपासून सत्तर वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वच जण या ठिकाणी अगदी मनमोकळेपणाने नाचण्याचा आनंद लुटत असतात हजारो नागरिक एकत्र आले असताना देखील कुठलाही गोंधळ न होता केवळ आनंद आणि उत्साह नागरिकांना अनुभवता येतोय ही आंबेमातेची मातेची कृपा असल्याची प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आले या वर्षी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी नवरात्र उत्साचं आयोजन केलेलं आहे तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी या विभागातील हजारो लोक या ठिकाणी सहभागी होतात त्याचं कारण एकच आहे की शिवसेनेच्या वर प्रेम करणारे सर्व मंडळ आहेत आणि हजारो लोक या ठिकाणी सहभागी होतात त्यातच आम्हाला बरं वाटतं की अशा असंख्य महिला भगिनी तरुण तरूं तरुणी आमच्या शिवसेना शाखेच्या दांडेरातून उपस्थित राहतो तर सर्व दांडे आव्हान करतो की येणाऱ्या काळामध्ये असंच आमच्यावर सहकार्य करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र गेल्या हा आमचा शिवसेना प्रस्तू सतरावा वर्ष चालू आहे गेल्या सतराव्या वर्षापासून आम्ही इकडे अगदी मोठ्या उत्साहाने शिवसेनेच्या मार्फत नवरात्र उत्सव साजरा करत असतो आणि विभागातील सर्व महिला भगिनी इथे अगदी हिरारीने भाग घेतात याचं कारण असं की कारण महिलांना इथे सुरक्षित वाटतं आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना संरक्षण पण देतो इथे कुठल्याही प्रकारचा गोंधळ होत नाही आणि आम्ही शासनाचे सर्व नियम हे करून बाकी ठिकाणी डीजे लावलेले पण आम्ही बँजोच्या याच्यावरच आमचा नवरात्र उत्सव आम्ही साजरा करत आहोत आता तिसरा दिवस आहे आता पुढे पुढे बघा एवढी गर्दी इथे होणार का आम्हाला कंट्रोल करताना भारी पडतं सर्वप्रथम सर्व भाविकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि दरवर्षी तुम्ही पाहतच आहात की किती उत्साहाने सगळे लोक येत आहेत आपल्या नवरात्रीमध्ये मध्ये सहभाग घेत आहेत आणि हा फक्त मी समजू शकते की हा फक्त देवीचाच एक आशीर्वाद असू शकतो त्याशिवाय एवढी गर्दी गेल्या वीस वर्षापासून हा सार्वजनिक उत्सव प्रमुख मार्गदर्शक विजयजी माने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे हा उत्सव शिवसेना पुरस्कृत लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात येत आहे हा उत्सवामध्ये अनेक प्रकारचे दहा दिवस बक्षीस वाटले जातात परिसरातून मोठ्या संख्येने पब्लिक या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वांना शांततेमध्ये हा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे कुठल्याही गोष्टीचे गालबोट लागले जात नाही हा शिवसेनेचा उत्सव चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक विजयजी पवार साहेब असू यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचा शिवसेनेचा सार्वजनिक सतराव वर्ष आहे दागोबा आणि आम्ही हे जाणक्यात साजरे करतोय तर मी आलेल्या सगळ्या गर्भासिकांना आणि भक्त भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो